संत निरंकारी चॅरिटेबल फाऊंडेशन तर्फे आयोजित आरोग्य तपासणी शिबिराचा दोनशे ब्याण्णव नागरिकांनी घेतला लाभ. छत्रपती संभाजीनगर येथे अठ्ठावीस एप्रिल रोजी संत निरंकारी सत्संग भवन, सिडको एन नऊ शाखा, सिडको या ठिकाणी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेने संत निरंकारी मिशनची समाज कल्याण शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या विद्यमाने सकाळी नऊ ते पाच या वेळेत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन हुबळी येथील प्रसिद्ध डॉक्टर पुरुषोत्तम अरोरा, कार्डिओलॉजिस्ट यांनी केले. यावेळी मंडळाचे कन्हैयालाल डेबरा, जिल्हा संयोजक डी जी दळवी, मुखी सचिन अधाने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर पुरुषोत्तमजी म्हणाले की, आजच्या धकाधकीच्या जीवनात कळत नकळत अनेक आजार मानवी शरीरात उद्भवतात, परंतु त्यांची माहिती अनेकांना नसते व स्वतःचे आरोग्य जपण्यासाठी तसेच आजारांचे अचूक निदान होऊन त्यावर उपचार करण्यासाठी अशा प्रकारच्या शिबिराचे आयोजन निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे करण्यात येत असते. यावेळी दहा प्रशिक्षित डॉक्टर्सची टीम देखील उपस्थित होती. रक्तदाब, मधुमेह, थायरॉईड, हृदयरोग, नेत्ररोग, दंतरोग, हाडांचे आजार, सांधेवात, जुनाट आजार इत्यादी आजार असलेल्या रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.